रांझणी येथे शेतकऱ्यांसाठी ड्रोन फवारणी प्रशिक्षण शिबिर संपन्न. तीस शेतकऱ्यांनी घेतले प्रशिक्षण. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. रांझणी, तालुका Taloda येथील श्री साईनाथ शिक्षण संस्था संचलित कौशल्य भारत केंद्रातर्फे शेतकऱ्यांसाठी ड्रोन फवारणी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात तीस शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग घेऊन ड्रोन हाताळणीचे सैद्धांतिक आणि प्रात्यक्षिक प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षणाची सुरुवात शेतकऱ्यांच्या स्किल इंडिया पोर्टलवर ऑनलाईन नोंदणीने झाली. त्यानंतर प्रशिक्षण केंद्रात ड्रोन हाताळणीची तांत्रिक माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणादरम्यान शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतात ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. ड्रोनचे कार्य, त्याची ऑपरेटिंग प्रणाली, वापराचे नियम, फवारणीतील अचूकता आणि सुरक्षितता यांसारख्या महत्त्वाच्या बाबी शेतकऱ्यांना सविस्तर समजावून सांगण्यात आल्या. या प्रशिक्षणातून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीत वापरल्या जाणाऱ्या ड्रोन तंत्रज्ञानाचा थेट अनुभव घेता आला. प्रशिक्षकांनी सांगितले की अचूक व वेळेवर फवारणी, मजुरीची बचत आणि उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत उपयुक्त आहे. या उपक्रमामुळे आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली असून स्मार्ट शेतीकडे जाण्याचा मार्ग यामुळे खुला झाला आहे. श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी यांनी आवाहन केले की शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाचा योग्य वापर होण्यासाठी शेतकऱ्यांना कौशल्य प्रशिक्षण देणे ही काळाची गरज आहे. संस्थेच्या कौशल्य भारत केंद्रामार्फत शेतकरी आणि युवकांसाठी नवीन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली जात आहेत, ज्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. या प्रशिक्षण शिबिराला कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदाचे संचालक सत्तरसिंग राजपूत, उमेश सोनवणे, गजेंद्र राजपूत, रमण पावरा, राकेश पाटील, भीमा महाल यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. ड्रोन ऑपरेटर महेंद्र चौधरी यांनी मार्गदर्शन केले, तर शिबिराचे व्यवस्थापन केंद्रप्रमुख जागृत टवाळे यांनी पाहिले.